उभं राहिले पाहिजे. नुसतं काही सांगून आता हे करू नका. सकाळी सकाळी चर्चा झाली पाहिजे.
नाही नाही, तुपाचं एक सध्या आता होल पडतील का त्याच्यात?
तुपाचं आमदार होत करतील ते दोघं ऍडजस्ट करतील, ते येल मारून घेतील, त्याला माहिती आहे सगळं.
हा मग अहो मोठं ड्रिल ना पडत मोठं
मशनीना पडते ते काय हो, आता मी करतो नियोजन.
ते असं असं करून असं घेतील, काही तुपाचं होऊन जाते ना.
खाली पडलं याला टच करूनच म्हणजे
पण ते नियोजन मी उद्या दुपार लोक सामान घेऊन याच्याकडे देऊन टाकतो, तू त्या पद्धतीने उद्या लावून द्या.
तुमच्या आहे का ड्रिल वगैरे आहे का?
काढे काढे काढे.
हे आणता येईल ना कोणाला तरी.
सतीशला फोन लावला ना मग गाडीकडे.
आणावं लागेल त्याला.
ड्रिल लागेल, भाड्याने घ्यावं लागेल ड्रिल. नाही नाही, भाड्याने
भाऊ एखाद्याला फोन करून भाऊ फक्त
हा
चालेल चालेल चालेल, लावू आपण गाडी करून सांगू.
आता दुकानं बंद आहे ना.
जगा मिस्त्री, जगा मिस्त्री कर.
जागा मिस्त्री.
मिस्त्री.
नाही नाही, ते फिटर लाईट फिटिंग वाला लागेल
बरं का?
हा
त्याला, लाईट फिटिंग वाला सांगू.
त्यांच्याकडे हॅमर राहतं, गज बीज आला ना
हे मधले लाईट हे करून घ्या.
ते झाल्यानंतर यात्रा राहिली बघा, यात्रा राहिली.
हॅमर साधा ड्रिल नाही जमणार.
चालू करू. आता काय करायचं आता?
ते सिंपल आहे.
हे लावा तुम्ही
बरं का,
जागा नाही लाईट लावायला तिथं.
ड्रिल वेगळे.
एक फोकस लावा, एक फोकस लावा,
हे लाईट हे लाईट सिंपल आहे बदलायला.
फोकस लावायला जागा नाही ना, लावला असतं.
चेंज करायला लागेल सगळं.
ते भारी सिंपल आहे बदलायला.
ते खराब होते लवकर.
लावायला जागा नाही, मोठं लावलं होतं.
हा, सुटसुटीतपणा वाटू राहिलं बरं का दास भाऊ.
दोन लाईट अशी लावून टाकू आपण, एक वरतून लावून टाकू एक दोन.
हे एकदम सुटसुटीत राहीन. हे जर केलं ना आपण कायम स्वरूपेचं नियोजन राहीन आता हे.
असं राहून दे काय.
हा, लेडीज इकडं ठेवायचा आणि पुरुष तिकडं, कारण नारळ फोडायला त्यांना सोयीशीर राहील तिकडं. आणि व्यवस्थित राहील.
या सकाळी आता सगळं नाही तर मग
इथं आपल्याला ते फोटोवाले सुद्धा उभा राहून द्यायचे नाही. कोणते ते वाघ उभं घेऊन बसते का ते तिकडं बाजूला दर्शनावाले किती फोटो काढा, काय अडचण नाही.
मागे जाऊन द्यायची त्यांना.
व्यवस्थित पाठीमागे
हा हा, त्यांनी बघा तिकडं.
लिंबाखाली तुम्हाला
इथं फोटो काढा, तिकडे काय डोळ्यात आहे तिकडे जायचं.
हा
इकडून बाहेर निघले तसेच मागे
इथं बस
ते काय
जायचे.
हा बाहेर जायचं.
केलं ते भाऊ, मागच्या वेळेस काय केलं, ते झाडं
सावली पडली
हा हा, आता तू बस इथे इथं.
झुडं आणले बरं का डुप्लिकेट, या इथंच पाला टाकलेत ते ना, मग
ते
जास्त जागा
ते गर्दी होती.
याच्यात नाही मग गर्दी होती आणखी तिथे.
आणि आणि जर आपण जर हे चक्रावाल्या जर इथं नाही ठेवले तर भांडणाचं प्रमाणच नाही लगे आपल्या गावामध्ये.
नवसावाले तर वाजंत्रीवाले राहते, हे होतं. नाही, चक्रावर ठेवायचं नाही आपल्याला.
हे डायरेक्ट बाहेर, गावाच्या बाहेर.
साफ जाईल जागा आता.
हा, नाही नाही, व्यवस्थित आहे तिकडं कसे राहू
मशान जागा.
चालेल चाचा, बरोबर आहे की नाही काही सांगा ना तुम्ही सल्ला काय.
मग.
हे तर पाल नाही लावायचे तुम्हाला जर नियोजन करत असेल तर.
हा ते सांगा तुम्ही असं.
पालाचं काय कोणाचं आहे ते?
हे पाल आहे ना,
ते पालाच काय अडचण नाही हो
नाही जाऊन पाहिलं काय
ही गल्ली पेशल सोडून द्या मोकळी.
चाचा. आपल्या ते बल्ल बांधायचे पॅक करायचे आपल्या ते पालाच तिकडे काय त्यांना नारळावाले राहते, नारळ काय अडचण नाही,
पॅक करायचं आहे ते, मोकळं नाही ना.
जे तुमचे भक्तगण येते का
पालाला काय अडचण
हा,
त्यांना हा पेश मोकळाच पाहिजे पेशल म्हणजे.
तिकडून नाही घुसायचं त्यांना.
तिकडून नाही नाही, मुख्य दार कोणतं आहे आपलं?
याच्यात यायचं फक्त आपल्याला.
प्रवेश मुख्य द्वार ये.
हा एवढं भक्तगण याच्यात भक्तगणला अडचण नको.
पण ही जागा मोकळी असेल तर गर्दी होणार नाही अजिबात.
हे भक्तासाठी ही मगच ठेवायची आता.
नाही, ही मोकळी ठेवायची सगळी.
नाही नाही, मी सुद्धा गल्ली मोकळी
ही
पण मग तेवढी जागा नाही
करेन.
ना हो, तुम्ही भरते ना याच्या कुठे द्यायची मग जे पोट भरले त्याला कुठं लावायचे मग जागा कुठे त्याला?
ना आपल्याकडे, मग उपलब्ध जागा नाही ना मग.
दरवर्षी जागा आहे त्यांची.
मग उपलब्ध नाही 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 नाही, उपलब्ध जागाच नाही ना आपल्याकडे.
करू शकत नाही आपण.
वर्षातून एकदा येते ती बी.
आपल्या जागा कमी पडेल आणखी.
ती ऑलरेडी पॅक आहे.
नाही, ही पुरी पॅक करायची पाहिजे ना.
काय तिथे ते नाही ना. ते तुम्ही सकाळी बा आधी सकाळी चाचा
नाही, ते करू ना आपण.
तुम्ही नाही नाही नाही, यावर्षी जरी आणलं तर
जागाच करून देते.
पुढच्या वर्षी पाहू, या
तुम्ही जागा सांगा आता,
पॅक केलं पाहिजे ना.
वर्षी करू आपण काहीतरी अजून जागा
तुम्ही सांगा आता तरी.
इकडूनच एंट्री फक्त बस.
नियोजित करायचा प्रयत्न करू.
तीन एंट्री आपल्या मला
इकडून काय कोणी येत नाही.
<laughs>
हे कठोर सामान येतो दुकान उघडणार.
नाही नाही, त्या ह्या याच्यामुळे देत नव्हते ना हो.
येत नाही ते म्हणते असं.
नाही, आता ना ते मेसेज टाकून द्यावा लागतो आपल्याला.
आम्ही व्हिडिओ व्हायरल करतो आम्ही काही.
हो, कारण येईल बी नाही भाऊ, येईल बी
आम्ही आहे असं आहे, कसं आहे, CCTV camera टाकला, हे टाकलं, सगळं टाकून देऊ.
उद्या वरखेड गावात आपण काय करू, उद्या एक व्हिडिओ तयार करू आपला की संबंधित जेवढे पण वरखेड यात्रेतले जेवढे पण भाविक भक्त असतील किंवा जे पण विक्रेते असतील तर त्यांनी वरखेड यात्रेमध्ये येण्याची कृपा करावी.
हा, सगळं टाकून देऊ. काय झालं ते, हा.
हा.
कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही.
व्यापारी व्यापारी जास्त दुकानदार, दुकानदार अजून नाही, दोन नंबर
या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दोन तीन हा ना. येत बी भीतर नाही नाही कर्मचारी नाही. हा. नाही नाही, आपण
मागच्या वर्षी बोल त्रास झालाय ना.
काय करते ते मोठे मोठे लोक काय करते.
मागच्या वर्षी बाबतीत द्यायला आंघोळी
आणि मग
मार द्यायला द्यायला
घाल त्रास दाखवून भाऊ राहिले मग कसं घेतील ते?
आलं नाही, एक बी नाही आलं, एक बी नाही आलं.
मारा मारा हाणायच्या मारायला यायला चाकू चाकू घेऊन बरोबर चाकू
ते 2 दिवस मागून खाली राहायचे बरोबर आलीच नाही.
हा लावा लावा.
घेऊन असं होतं लगेच.
मागच्या वर्षी यांचं चांगलंच कार्यक्रम केले पोरांना, त्यामुळे ना.
चांगलेच कार्यक्रम त्याच्यामुळे व्हायला हे व्हायलं ना.
हा.
नाही, यावेळेस तसा काही प्रकार होणार नाही.
बरं का, मी काय म्हणतो, अजून आपण इथल्यापेक्षा पण इथून जर असं तिरकं जर घेतलं आणि जर असं केलं तर इकडे म्हणजे एकाच साईड लावणार.
आपण तुम्ही सकाळी आता प्रॅक्टिकल करता का ना लक्ष नाही
हा हा हा.
ब्रॅकेट टाका, लक्ष देईल लगेच.
नाही तर तुम्ही आता इथे सकाळी तुम्ही मग येऊन जाईल अशी काम करता करता ना आपण ते बोलणार काम करताना आपण वेगळं यायचं नका बनवल्या, पण काम करताना वेगळं राहत.
लावला लक्ष नेमकं काय होणार आहे? कृतीमध्ये बघावं लागणार ना एकदा मग कृतीमध्ये काय होणार नाही.
याला जर इथून असं बरं का, असं
काय करता, कसं करायचं
हा,
तिरकं जर घेतलं ना, इकडे जे बसणार आहे का इकडे ऑटोमॅटिक एक साईड होते.
काय आपल्याला
हे डायरेक्ट पॅकच करून दिलं ना तिथून,
हा.
मध्ये घुसायचं नाही ना, इथून दोऱ्या लावायच्या डायरेक्ट अशा.
घुसायचं कामच राहणार नाही.
बरं काय,
नाही नाही, त्यांच्याकडे ते पैसे आहे ना.
हा, बस
हा, डायरेक्ट पैप
बरं का,
मध्ये घुसायचंच नाही, इकडून एंट्री, तिकडे जायचंच नाही.
इकडून पैप आतमध्ये घुसायचं काम नाही. एक झॅटला तिथं, तिथं एक एक झॅटला बाहेर, दोन कर्मचारी पोलीसवाले इथं हा हा विषयच नाही काही.
एवढ्या जागी बस, इकडून एंट्री घेतली ना, इकडून बाहेर, इकडून सगळी पॅक लगेच. हा, इकडून यायचंच नाही कोणाला, इकडून येण्याचं नाही.
बरं का, हे एक असं आपण तिरकं जरी केलं दर्शनाला.
अंदर याला आपली ही बी पॅक झाली, पॅक करून टाकायची.
करून टाकू ना, ही पण पॅक करून टाकू ना.
हा, ती बाजू इथून बंदिस्त करायची.
हा, बंदिस्त करू ना.
घुसला तिकडून घुसायचं, बाहेर निघायचं तिकडून निघायचं, दर्शन करून बाहेर निघायचं बस.
हा हा, आणि बाहेर निघायचं. घुसला ते इकडून घुस, पण इकडं आतमध्ये घुसायचं काम नाही.
हा, नाही तिकडून बाहेर निघायचं, मध्ये घुसायला जागा ठेवली नाही.
तेच ना, ते तिकडून येऊन घातलं ना.
या सगळ्या तिकडून घुसायचं नाही.
एंट्री केली तर एका जागेवर एंट्री, आउट कुठे एका जागेवर.
हा, आउट कुठे झालं नाही, इकडून इकडून बाहेर नाही.
एकदा एंट्री झाली तू आउट पुढे पुन्हा तिकडून एंट्री नाही करू.
हा, असं झालं पाहिजे, असं पद्धत ठेवायची तर व्हायचं शिक्षण.
बरोबर, तेच करावं लागणार, पर्याय नाही दुसरा.
तर या सकाळी, या सकाळी तुम्ही सकाळी वेळ द्या आता पुन्हा, बरं का, सगळे सगळे आता
हो हो, लगेच नाही, त्याला मी त्याच्याकडे सुधू तुम्ही जवळ करून घ्या मग उद्या, नाही तर गणपत राहील जोडीदार. काय गणपत?
ठीक बस ना आता तुम्ही फोन करा तशी.
अरे ते काय एक घंट्याचं काय माहिती, एक दीड घंट्याचं.
आता हा, चल, तुम्ही फोन करा.
सकाळी सकाळी मी टुपा पाठवून देतो, वायर आणि टुपा.
असं झालं ना,
मला जायचंच आहे राहणार.
मग कसं काय सांगून.
इथं पिन कुठे
बोर्ड आहे ना.